आपल्याला दहा लिटर पाणी लागेल आणि औषध वीस ते पंचवीस मिली लागेल आणि हे सात मिनिटामध्ये एक एकर शेती आपली पूर्ण करेल.
ठीक आहे.
हा, सात मिनिटला.
जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी श्री रवींद्र माने सरांना विनंती करतो की आपण
शेती हा भारतीय अर्थव्यवस्थेचा कणा समजला जातो. सध्या विज्ञानाच्या
आठ लाख सतरा
आमच्या जिल्ह्याचे नेते आदरणीय अनिलजी खैत्रे यांचं स्वागत करावं.
जोरावर आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्याने शेती क्षेत्रातही अनेक बदल झालेले आपल्याला पाहायला मिळतात. आज या ठिकाणी धाराशिव येथे सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनात एक ड्रोन या ठिकाणी फवारणीसाठी आलेलं आहे. नेमकं हे ड्रोन कसं काम करतं आणि त्याची कार्यप्रणाली काय काय आपल्याला फायदा करून देते याची माहिती आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
अं, काय सांगायला ड्रोनचं वैशिष्ट्य काय आणि हे कसं काम करतं?
ड्रोनचं वैशिष्ट्य असं आहे की आपल्याला आपल्या शेतीमधील फळबाग असेल किंवा खरीप पीक असेल किंवा रबी पीक असेल तर आपण प्रत्येक पीक आपल्या ड्रोनद्वारे आपण स्प्रे करू शकतो आणि स्प्रे केल्यानंतर आपल्याला दोन दिवसामध्ये याचा रिझल्ट मिळून जातो. जसं की आपल्याला शासनानं हा ड्रोन आपल्याला अनुदान तत्वावर उपलब्ध करून दिलेला आहे, जेणेकरून शेतकऱ्याला केमिकल याच्यापासून कॅन्सर वगैरे होऊ नये,
यानंतर मी तालुका कृषी अधिकारी श्री जाधव सरांना
धोका होऊ नये.
हा पुन्हा केमिकलयुक्त शेती मुक्त करता यावी याचा एक भाग आहे.
विराजमान जिल्हा आरोग्य अधिकारी केदार साहेबांचा
आणि तिसरी गोष्ट म्हणजे कमी वेळेमध्ये याची फवारणी चांगल्या प्रकारे व्हावी.
साधारण एक एकर फवारायला किती वेळ लागतो?
एक एकर फवारणीसाठी आपल्याला दहा लिटर पाणी लागेल आणि औषध वीस ते पंचवीस मिली लागेल आणि हे सात मिनिटामध्ये एक एकर शेती आपली पूर्ण करेल.
ठीक आहे.
हा,
आणि ह्याचं ऍव्हरेज वगैरे कसं कसं जायचं आपण?
सन्माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी
याचं ॲव्हरेज वगैरे जे आहे समजा आपल्याला असं दूरपर्यंत दोन किलोमीटर जातं आणि वरी सहाशे फुटापर्यंत जातं.
एक
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे शासनाच्या, केंद्र शासनाच्या
आणि एक एकर फवारणीसाठी खर्च मेंटेनन्स किती येतो?
याचा मेंटेनन्स खर्च तसा काहीच नाहीये.
अनेक योजना आहेत, अनेक अशा शेतकऱ्यांच्या
आपलं फक्त हा ड्रोन जे आहे बॅटरीवरती चालतो.
चार्जिंग वर
बॅटरी हा बॅटरी चार्ज केली की बॅटरीवरती हा चालतो.
हाच अनेक विषयांसाठी,
बावीस मिनिटामध्ये अडीच एकर शेती पूर्ण करतो.
आयोजन या
हा.
म्हणजे एकंदरीतच एक शेतातले फवारणी हा जो कुठेतरी अ, जीवाशी लागणारा विषय असल्यामुळं ड्रोनचा वापर यात नक्कीच फायदेशीर ठरणार आहे.
कार्यक्रमाची भूमिका तुम्हा सर्वांसमोर निवेदित करण्यासाठी आता मी मंचावर आमंत्रित करतोय जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिल माने सरांना जोरदार टाळ्यांनी.
आपल्याला जर ड्रोन घ्यायचा असेल खाली नंबर दिलेला आहे, त्यावर संपर्क करून आपण घेऊ शकता.